फेब्रुवारी दोन दिवस माता रमाईंना वंदन करण्याकरता राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो अनुयायी येत असतात आणि त्या ठिकाणी वंदन आल्यानंतर मंडणगड तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं जे मूळ गाव आंबवडे या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मारकाला भेट देऊन बाबांना साहेबांना अभिवादन करण्याकरता हजारो अनुयायी येत असतात. आणि म्हणून माता रमाई आणि बाबासाहेबांना वंदन करण्याकरता, अभिवादन करण्याकरता या मंडणगड तालुक्यामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो अनुयायी येत असतात आणि येणाऱ्या सगळ्याच अनुयायांना मंडणगड तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असणाऱ्या आमच्या राजकीय संघटनेकडून मंडणगड तालुका आर पी आयच्या पक्षाकडून या येणाऱ्या सर्वच अनुयायांना दोन दिवस चहा, नाश्ता, जेवण या ठिकाणी वैद्यकीय विभागाच्या सहाय्यातून एक प्राथमिक सुविधा वैद्यकीयची सुद्धा उपलब्ध आहे. आणि अशा प्रकारची सगळी यंत्रणा आमच्या तालुक्याच्या माध्यमातून या ठिकाणी राज्य कार्यकारिणी सदस्य दलित मित्र कोकणात राजसाहेब मर्चंडे असतील, तालुका अध्यक्ष नागसेन तांबे, कार्याध्यक्ष संदेशजी खैरे, तालुका उपाध्यक्ष अरविंदजी एडवे, सरचिटणीस रामदासजी खैरे, त्याच पद्धतीने जिल्ह्याचे सहसंघटक विजयजी खैरे आणि याचबरोबर तालुक्याचे युवक जे संघटन आहे त्याचे अध्यक्ष संकटजी तांबे उपसरपंच यांच्या नेतृत्वाखाली आमचे असंख्य कार्यकर्ते, मग या ठिकाणी आमचे लुकमानभाई असतील, रोशन आहे, त्यानंतर आमचा आदित्य आहे, सौरभ, असे अनेक असंख्य कार्यकर्ते गेले आठ दिवस या ठिकाणी परिश्रम घेत आहेत आणि येणाऱ्या सर्वच अनुयायांना आवश्यक अशी महिला पुरुषांना सुविधा देण्याचं काम तालुक्याच्या राजकीय आर पी I संघटनेकडून होत आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. त्याला अनेक समाजातल्या अनेक घटकाकडून आम्हाला चांगलं सहकार्य मिळतंय, त्यांचेसुद्धा मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. जय भीम.